नमस्कार. नवरात्रात घटस्थापना हा एक पवित्र पूजाविधी आहे. तसंच घटविसर्जन करणे हा पण एक महत्त्वाचा पूजाविधी आहे. तो पण आपल्याला योग्य प्रकारे केला पाहिजे. तर घटाचे विसर्जन कसं करायचं, कलशातील पाण्याचं काय करायचं आणि बाकी सर्व वस्तू कशा आणि कुठे ठेवायच्या हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेला घट म्हणजे कलशाची स्थापना केली जाते. त्याला घटस्थापना असे म्हणतात. त्या घटामध्ये विविध 9 प्रकारच्या बिया पेरल्या जातात आणि हा घट अत्यंत पवित्र मानला जातो. दुर्गा देवीच्या सह घटाची पण 9 दिवस विधिवत पूजा केली जाते. असे केल्यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख संपत्ती येते आणि समृद्धी येते. 9 दिवसाच्या पूजनानंतर घटविसर्जनाचा दिवस येतो. यासाठी शुभ मुहूर्त पाहावा लागतो. ते सर्व विधिव्रतच व्हावे लागते. घट विसर्जनाच्या अगोदर काही जणांकडं दसऱ्या दिवशी घट उठवतात, तर काही जणांकडं दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नवमीला संध्याकाळी घट उठवतात. आता तुमच्याकडे ज्या पद्धतीनुसार किंवा तुमच्या परंपरेनुसार जी काही पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घटाचं विसर्जन करायचं आहे. घट उठवते वेळेस आपण 9 दिवस जसे देवीची आणि घटाची पूजा करतो तशीच घटाची आणि देवीची पूजा करायची आहे. हार, फुले, हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत आणि धूप दीप पण दाखवायचा आहे. त्यानंतर देवीला मनोभावे नमस्कार करून आपल्या घरासाठी समाधान, सुख, संपत्ती, शांती सगळं मागायचं आहे. देवीची कृपा अखंड आपल्यावर राहावी यासाठी देवीला प्रार्थना करायची आहे. अगोदर घटावर अक्षदा टाकायच्या आहेत. घट थोडा हलवायचा आहे. त्यानंतर देवांवर पण आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर देवांना उठवून आपण देवांवर देवांची मूर्ती, जे टाक, देवीची मूर्ती, जे काही आपण पूजा केलेलं आहे त्या सगळ्यांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून त्यांची आपल्याला पूजा करायची आहे.
पूजा करून त्यांना हळद, कुंकू, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर देवांना आणि देवीला आपल्याला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणाचे 5, 7 किंवा 9 दिवे करायचे आहेत. हे दिवे करताना सर्व दिवे लहान करायचे आहेत, त्यात एक दिवा आपल्याला मोठा करायचा आहे. पुरणाच्या दिव्यांनी देवाची आपल्याला आरती करायची आहे. आता सर्व दिव्यामध्ये तूप आणि वात घालायची आहे आणि मोठ्या दिव्यामध्ये आपल्याला 5 वाती एकत्र करून घालायच्या आहेत. त्यानंतर त्या वाती पेटवून आपल्याला देवांची, घटाची, सगळ्यांची आरती करायची आहे. घटाचे विसर्जन करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे हा मंत्र म्हणत म्हणत मग आपल्याला कलशावरील नारळ हलवायचा, मग सावकाश खाली उतरायचा आहे. हा नारळ स्वच्छ पुसून देवघरात ठेवायचा आहे. नंतर आंब्याच्या पानाने कलशातील पाणी घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. पवित्र जागी शिंपडायचं आहे. अपवित्र जागी म्हणजे बाथरूम वगैरे ठिकाणी नाही शिंपडायचं आहे आपल्याला. घरातील सर्व सदस्यांच्या अंगावर पण आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. या पाण्यामुळं घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरात सुखसंपदा येते. आता उरलेलं पाणी आपल्याला तुळशीला किंवा कोणत्याही झाडाला घातलं तरीसुद्धा चालेल. कळशामध्ये जे पुजलेला पैसा आहे तो आपण व्यवस्थित पुसून आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि वेगळा ठेवायचा आहे की जेणेकरून तो खर्च न व्हावा. त्यामुळे आपल्या पैशामध्ये वृद्धी होते आणि आपल्याला पैशाची कमतरता कधीच भासत नाही. आता उगवलेलं धान्य आपल्या तिजोरीत थोडं ठेवायचं आहे, थोडं आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, थोडं इष्टमित्र, नातेवाईक, शेजारी यांना दिलं तरीसुद्धा चालेल. त्यातून पण जर उरलं तर निर्माल्यासोबत पाण्यामध्ये सोडायचं आहे. आता जो नारळ आपण देवाऱ्यामध्ये काढून ठेवला आहे तो नारळ मंगल कलश म्हणून देवाऱ्यामध्ये पूजू शकता किंवा वाहत्या पाण्यात त्याला सोडायचं आहे. वाहतं पाणी नसेल तर एखाद्या पवित्र जागेमध्ये त्याला पुरून ठेवायचं आहे. हा नारळ फोडून प्रसाद करून खायचा नाही. कारण काय, तर हा नारळ आपण देवी म्हणून त्याची आपण पूजा केलेली असते, म्हणून आपल्याला तो नारळ फोडून खायचा नाही, तर तो वाहत्या पाण्यात सोडायचा आहे किंवा मंगल कलश म्हणून पूजायचा आहे. आता 9 दिवस आपण देवीला जे वाहिलेली फुलं, पानं, माळा, हार, वेण्या जे काही आहे ते सगळं एकत्र करायचं आहे निर्माल्य आणि वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून यायचं आहे.
घटातली माती, आता घटातली माती काय करायची आहे, झाडाच्या कुंडीत आपल्याला टाकायची आहे. आणि घटाला जो आपण लाल धागा बांधलेला आहे तो धागा आपल्या घरातील सगळ्या सदस्यांच्या हातात आपल्याला बांधायचा आहे. पूजेसाठी वापरलेले तांदूळ आपल्याला पक्ष्यांना घालायचे आहेत. देवीसमोर ठेवलेली फळं घरात आपल्याला प्रसाद करून खायचा आहे. आणि देवीला जी आपण ओटी भरलेली आहे, साडी, ब्लाऊज पीस जे काही आहे ती ओटी घरातील सवाष्णीला द्यायची आहे, नाहीतर दुसऱ्या कोणत्याही इष्टमैत्रिणीला दिली तरीसुद्धा चालेल. आता आपण जो अखंड दिवा लावलेला आहे तो दिवा आपल्याला विझवायचा नाहीये, तर दिवा तो तसाच तेवत ठेवायचा आहे, कारण त्याला मनाने शांत होऊन द्यायचा आहे. आपण त्याला विझवायचा नाही, जोपर्यंत त्याच्यात तेल आहे तोपर्यंत त्याला तेवत राहून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला घटाचं विसर्जन करायचं आहे. आजचा घटविसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय दुर्गा माता.